उन्हाळ्याच्या दिवसात लोक हमखास काकडी खायला प्राधान्य देतात. काकडी खाल्ल्यानं उष्माघाताचा त्रास टाळता येतो, तसेच पोटालाही आराम मिळतो. परंतु पाटण्यातल्या एका भाजी मंडईमध्ये भाजी घेण्यासाठी आलेल्या एका इसमाने एक दृश्य पाहिलं आणि तो पुरता हादरून गेला. भाजी घेण्यासाठी गेला असता त्या ठिकाणी त्यानं त्या दृश्याचा व्हिडिओ केला. नंतर तो व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला. तो मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. तिथं नेमकं काय झालं हे तुम्हीही जाणून घ्या. मंडईमध्ये एक दुकानदार काकड्या जास्त किमतीनं विकत होता. किमती वाढल्या असतानाच या काकड्या हिरव्यागार आणि ताज्या असल्याचा दावा विक्रेत्यानं केला होता, म्हणून त्याची किंमत जास्त असल्याचं त्यानं सांगितलं. या मंडईमध्ये एका जागी अनेक महिला टबमध्ये पाणी घेऊन बसल्या होत्या. खरं तर तिथं काकड्यांना हिरवगार करण्याची प्रक्रिया सुरू होती. त्या महिला टबमध्ये हिरवा रंग मिसळून काकडीला रंग देत होत्या. त्यानंतर भाज्यांचा रंग हिरवा झाला. त्यानंतर त्या भाज्या ताज्या आणि हिरव्यागार असल्याचं सांगून चढ्या दरानं विकल्या जातात. मंडईमध्ये भाजी घेण्यासाठी आलेल्या एका इसमानं लोकांच्या जीवाशी खेळणारा हा खेळ पाहिला. खरं तर ज्या रसायनानं भाज्या रंगवून विकल्या जात होत्या ती आरोग्यासाठी चांगली नसतात. अशी रसायनं पोटात गेल्यामुळे कॅन्सरसारखे घातक आजार होऊ शकतात. तरीही लोकांच्या जीवाशी खेळून आपल्या भाज्यांच्या किमती वाढवून लोक व्यवसाय करतात. एखाद्या रसायन मिश्रित पाण्यात मिसळून भाज्या रंगवल्या जातात आणि चढ्या दरानं विकतात. हा सगळा प्रकार व्हिडिओमध्ये पाहून लोक थक्क झाले. आता तर हद्दच झाली अशा प्रतिक्रिया एकानं दिली. अशी कामं आता उघडपणे केली जात आहेत. खुलेआम विषात भाज्या बुडवल्या जात आहेत, अशी प्रतिक्रिया व्यक्त होत आहे.